नमस्कार महाराष्ट्र, मी तारा जाधव, ज्योतिषतज्ञ, वास्तुतज्ञ आणि अंकतज्ञ. आपण आता सगळ्यात पहिले तर वसुबारसविषयी बोलूया. दिवाळीचा पहिला दिवा कधी सुरू होतो? तो वसुबारसला 17 ऑक्टोबर 2025ला पहिला दिवा आपला सुरू होत आहे. तर त्या पहिल्या दिव्याच्या दिवशी एकतर रमा एकादशी आणि द्वादश वसुबारस हे सोबतच आलेले, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे एकादश तर आपण धरणारच आहात, त्याच्यामुळं बऱ्याचपैकी आपण अन्नप्राशन करणार नाही, तो योगायोगे आपला उपवासच येत आहे, हे तितकंच महत्त्वाचं. आणि मग वसुबारस कशी साजरी करावी? सगळ्यात पहिली गोष्ट तो वसुबारसेला ओरिजिनल गाय जर असेल तर त्या गाईचं पूजन होणं फार गरजेचं आहे. कारण आपण समुद्र मंथन जेव्हा केलं त्या समुद्र मंथनामध्ये 14 रत्न आपल्याला लाभले होते. एक मिनिट हा, व्यत्यय येतो आहे. हां, तर आता 14 रत्न आपल्याला लाभले होते आणि त्या 14 रत्नांमधली जी एक रत्न आहे ती नंदा गाय पण आहे. आणि नंदा गाय म्हणजे जशी